नमस्कार, मी Appasaheb Khot, Appasaheb Khot official या यूट्यूब चॅनलवरून आपल्याशी संवाद साधत आहे. मी आज आपल्यासमोर खिचडी नावाची katha कथन करत आहे. बाई, ओ बाई, मी घरला जाऊ? हातातील खिचडीचा डबा सावरत सुरेखा बाईंना विचारत होती. बाई वर्गामध्ये खिचडी वाटण्याच्या कामात दंग झाल्या होत्या. बाईंना ऐकू गेलं नाही म्हणून सुरेखानं पुन्हा हाक मारली, बाई मी घरी जाऊ? मग मात्र बाई खिचडी वाटता वाटता उठून उभा राहिल्या. वाकल्या होत्या त्या उठून उभा राहिल्या आणि सुरेखाकडे पाहत म्हणाल्या, सुरेखा, तुला काल सांगितलं होतं ना खिचडी घेऊन घरी जायचं नाही, आणि आज परत तू विचारतेस, नको म्हटलं तरी गेलीस, जा खिचडी खाऊन घे जा. सुरेखाचा नाईलाज झाला. एका परकरमध्ये डबा, गरम डबा घेऊन कोपऱ्यात गेली. मुलांचा गोंगाट चालला होता. थरथरत खाली बसले. डोळ्यात पाणी मावत नव्हतं. बाईने नकार दिला होता. तिच्याजवळ मंगल होती. मुलं खिचडी खात होती आणि सुरेखा मात्र खिचडी खाणाऱ्या मुलांच्याकडं आशाळभूत नजरेनं पाहत होती. आता बाईंचं वर्गात खिचडी वाटून झालं होतं. पाटीलबाई आणि साठे सर पलीकडच्या वर्गात खिचडी वाटण्यासाठी निघून गेले. मुलं खिचडी खाऊ लागली. सुरेखा मात्र शांत बसले होते. जवळची मंगल तिला म्हणाली, खा की ग, का खात नाहीस? नको बाई, मला भुका नाहीत. का ग, गप खा. तू खिचडी खाल्ली नाहीस म्हणून मी बाईसनी नाव सांगणार बघ. नको सांगूस. डोळ्यात पाणी आणून ती म्हणाली. मग खिचडी खा. नाही खात मी, मला भुका नाहीत. बर बर, खोटं सांगतेस ना का? मग मात्र सुरेखा तिला म्हणाली, मंगल, माझं नाव बाईंना सांगू नकोस, बाई मला मारतील छेड्या. आणि हे बघ, तुला मी उतारा काढून देतो, गणित सोडवून देतो, आणि मंगल तुझा लंगडीचा डाव बी मी घेतो.
बर बर. दोघीजणी बोलत राहिल्या. मुलं खिचडी खात होती. गोंगाट सुरू झाला होता. तोपर्यंत बाई वर्गात पुन्हा आल्या. मुलं दंगा करत होती. खिचडीचा डबा घेऊन इकडे तिकडे नाचत होती. शांतपणे खावा, दंगा करू नका, बाई म्हणाल्या. तोपर्यंत काही मुलं म्हणाली, बाई आमची खिचडी खाऊन झाली, आम्ही हौदावर पाणी प्यायला आणि डबा धुवायला जाऊ. जावा. बाईंनी परवानगी दिली आणि निम्मी अर्धी मुलं डबं घेऊन हौदाच्या रोखानं वर्गातून बाहेर पडली. कोपऱ्यात पाहिलं, मंगल खिचडी खात होती आणि सुरेखा बसली होती. बाईंचा समज झाला, सुरेखाचं खिचडी खाऊन झालेलं आहे आणि मंगलचं खिचडी खाण्याचं अजून राहिलेलं आहे. तिचं खाऊन होताच दोघी हौदावर जातील. तोपर्यंत हेडमास्तरांनी पाटीलबाईंना बोलवलं आणि पाटीलबाई पाठमऱ्या झाल्या आणि मुख्याध्यापकाच्या केबिनमध्ये निघून गेल्या. मंगलचं जीवन खिचडी खाऊन झालं होतं. चल जाऊ हौदावर. दोघीजणी हौदावर गेल्या. मंगलनं डबा धुतला. अजूनही सुरेखा रडतच होती. वळवाच्या पावसानं झुडपाला झोडपून काढावं आणि पानापानातून पाणी खाली सांडावं तसं तिचं डोळं सांडत होतं. का गं रडायला, काय झालं तुला? सांगू तुला. मंगलचा हात तिने धरला, हौदाच्या त्या बाजूला गेल्या आणि मग सुरेखानं आपण खिचडी का खात नाही आणि घरला घेऊन का जातो याचं कारण सांगितलं आणि मग ती सुद्धा कळवळली. पावसानं मारा करावा, फडफडून झेप घेणाऱ्या पांखराचं पंख भिजावत, पाऊस उघडावा, पुन्हा पक्षाने त्या पंख झाडावं आणि झेप घेऊन आकाशात विहार करावा. तसं मंगलनं सुरेखाकडं पाहिलं, तिचा हात घट्ट धरला आणि दोघे पळतच सुरेखाच्या घरी सुटात सुटल्या. आता दुपारची शाळा भरली. विखुरलेल्या कोंबड्यांची पिलं खुरड्यात जमा व्हावी तशी मुलं चौथीच्या वर्गात आली. बाई आता वर्गात नजर फिरवत होत्या. सगळ्या वर्गात मुलं होती आणि आग्नेय कोपऱ्यात मंगल आणि सुरेखा नव्हती. बाईंनी विचार केला, परत सुरेखा मंगलला घेऊन आपल्या घरी गेली असणार. तरी पण त्यांनी स्वराज्याची शपथ हा धडा शिकवायला सुरुवात केली. पुस्तक उघडलं आणि सुरेखा आणि मंगल वर्गाच्या खोलीच्या जवळ आल्या. बाई, आत येऊ? यात. बाईनं पुस्तक मिटवलं. रागाने चेहरा लाल झाला. हातात छडे घेतल्या. दोघीजणी पुढं आल्या आणि सुरेखाकडे बघत बाई म्हणाल्या, सुरेखा, तुला घरी जाऊ नको म्हणत असताना तू गेलीस आणि मंगला बी घेऊन गेलीस. मंगल पुढं होऊन म्हणाले, नाही बाई, ती मला घेऊन गेली नाही, मीच तिला घेऊन गेलो. म्हणजे? हात पुढं कर. सप सप दोन छड्या मंगलच्या हातावर मारल्या. मंगल कळवळली. हात चोळत, गालावरून अश्रू ढाळत हळूहळू आग्नेय कोपऱ्यात गेली. आता तू इकडे ये, बाई सुरेखाला म्हणाल्या. सुरेखा पुढे हात गेली. न बोलता तिने हात पुढे केला. जाऊ नको म्हणताना गेलीस, आता शिक्षा भोग. जोरात दोन छड्या बाईनी सुरेखाच्या हातावर मारल्या. चटकन डोळ्यात पाणी आलं. काय करावं, कसं सांगावं, ती सांगू शकत नव्हती. आणि मग सुरेखा जाण्यासाठी वळली. थांब, जाऊ नकोस, कालच्या दोन छड्या बाकी आहेत अजून. तिने डावा हात पुढे केला. नाही, उजवाच हात पुढं कर. काल शिक्षा केली असती तर याच हातावर घेतली असत्यास ना. लाल भडक हात तिने पुढे केला. डोळे गच्च मिटले. मिटल्या डोळ्यातून अश्रू ओघळले. फुलावरून दवबिंदू ओघळावे तसे. झमझम दोन छड्या जोर लावून बाईनं मारल्या. सुरेखा थोडी सुद्धा कळवळली नाही, पण डोळ्यातून अश्रू मात्र येत होते. संथ पावलं टाकत ती मंगल जवळ जाऊन बसली. बाईने सुरेखाच्या आणि मंगलकडे दुर्लक्ष केलं आणि पाठ शिकवायला सुरुवात केली. स्वराज्याची शपथ, रोहिडेश्वराचं मंदिर, शिवाजी महाराजांनी आपली करंगळी कापून रक्ताचा अभिषेक केला पिंडीवरती, रोहिडेश्वराच्या पिंडीवरती, आणि स्वराज्याची शपथ घेतली. सारा वर्ग शहारला होता, पण मंगल आणि सुरेखा मात्र शांतपणे होत्या, निश्चल होत्या, आपल्यातच गुंग होत्या.
तो दिवस निघून गेला. दोघेजणी हौदाच्या जवळ आल्या. सुरेखाकडे पाहत मंगल म्हणाली, बाईने एवढं मारून सुद्धा तू का रडली नाहीस ग? आलं डोळ्यात पाणी, पण नाही ना, नाही रडावंसं वाटलं, उलट बरं वाटलं. होय होय, का तुला माहिती आहे ना? होय बाई, चला. आणि दोघीजणी फाटकातून बाहेर पडल्या. वळणावरती आल्या. दोघींची वाट वेगळी झाली. मंगल आपल्या घरी निघून गेली, सुरेखा आपल्या घरी आली. मंगल आपल्या घरी आली, दप्तर ठेवलं. ती अस्वस्थ होती. तिने सावता घेतला. न सांगताच चौथीत शिकणाऱ्या या मुलीनं स्वयंपाकघर, मधघर, पुढील सोफा स्वच्छ लोटून काढला. कोपऱ्यामध्ये सावता टाकला. कॉटवर दप्तर घेऊन बसली. पिशवीत दप्तराच्या हात घातला. पुस्तक बाहेर इतिहासाचंच आलं. पान उलगडलं. स्वराज्याची शपथ, रोहिडेश्वराचं मंदिर, पिंडीवर रक्ताचा अभिषेक. तिने पुस्तक मिटवलं. डोळ्यात अश्रू सांडत होते. आणि अगं चहा घेतीस ना व? मंगलची आई मंगलजवळ आली. नको मला, थोडा घे. मग तिला तिचा नाईलाज झाला. तिने थोडासा चहा घेतला. एरवी शाळेतून आल्यावर आदळ आपट चहासाठी करणारी मंगल आज अर्धवट चहा घेतला होता तिनं, थोडासाच. आणि तशीच जाऊन खाटवर बसली. तिला आईला काहीतरी सांगायचं होतं, पण आई आपल्या कामातच होते. संध्याकाळी तिने जेवणही तिला व्यवस्थित गेलं नाही. का ग, भुका नाहीत? होय, भुकाच नाहीत, खाऊसच वाटतं ना. संध्याकाळी झोपताना मात्र मंगलनं आपल्या आईला सुरेखाच्या आईची आणि तिची कहाणी सांगितली. होय बाळा, गरीबाला वाली कोण नसतो. तुला माहिती आहे ना हो, तिचा बाप दारोड आहे, आई बाळांतीन आहे. मीच कवा तर ती पीठ देतोय, तांदूळ देतोय. गरीबाला मदत करावी. उशिरा मंगलला झोप लागली.
दुसऱ्या दिवशी शाळेत मंगल गेली. प्रार्थना झाली. मुलं वर्गात जाऊन बसले. मंगल मात्र पोर्चमध्ये उभे होते, कारण सुरेखा अजून शाळेला आली नव्हती. एरवी नेहमी तिला बोलवायला जाताना दोघी मिळून येताना आज मात्र आपण का गेलो नाही, विचाराच्या तंद्रीत कसं काय आलो, याची चूक आपली चूक झाली असंच मंगलला वाटत होतं. प्रार्थना झाली, सगळी मुलं आपल्या आपल्या वर्गात गेली, पण मंगल मात्र पोर्चमध्ये उभे होते. सुरेखाची वाट पाहत होती. सुरेखा अजून आली नव्हती. मंगला एका गोष्टीची राहून राहून खंत वाटू लागली. नेहमी आपण सुरेखाला बोलवायला जातो, दोघी मिळून आपण शाळेला येतो, पण आज का गेलो नाही? विचाराच्या तंद्रीत कसं आलो कोणास ठाऊक, आपलं जरा चुकलंच असं त्याला वाटू लागलं. आणि शाळेच्या फाटकाकडे ते बघत होते, पण अजूनही सुरेखा आली नव्हती. तोपर्यंत पाटील मॅडम आल्या. पाटील मॅडमच्या पाठीमागून मंगल आत वर्गात गेली. आग्नेय कोपऱ्यात जाऊन बसले. बाईने हजेरी घ्यायला सुरुवात केली. सुरेखा गैरहजर होती. ती गैरहजर का होती याचं कारण कोणालाही माहिती नव्हतं. बाईने शिकवायला सुरुवात केली. दिवसभर मंगल मात्र अस्वस्थ होती. दुपारची सुट्टी झाली त्याच्या अगोदर खिचडी वाटली. खिचडीचा डबा घेतला. पाटीलबाईंचं दुर्लक्ष होतंय हे लक्षात येताच त्यांचा डोळा चुकून सुरेखाच्या घरी जाण्यासाठी मंगलनं आपल्या जवळचा डबा घेऊन धूम ठोकली. ती पळत सुटली आणि मंगलच्या घरी गेली. मंगलच्या आईला आणि मंगलला खिचडी दिली. ती म्हणाली मंगलला, का आली नाही शाळेला? तिने हात पुढे केला. उजवा हात सुजला होता. तिच्या अंगात ताप होता. तोपर्यंत शाळेची वेळ झाली होती. मंगल झपझप पावलं उचलत शाळेच्या रोखानं आली. पोर्शमधनं आत निघाली. वर्गात बाई होत्या. तू गेली होतीस आज, ये इकडं, हात पुढं कर. न बोलता रिकामा डबा सावरत मंगलनं हात पुढे केला. झम झम दोन छड्या हातावर बसल्या, हात चोळत मंगल आग्नेय कोपऱ्यात जाऊन बसली. बाईंनी कविता शिकवायला सुरुवात केली, पण मंगल वर्गात नसल्यामुळं सुरेखाचं आणि सुरेखा वर्गात नसल्यामुळे एकीमेकीचं लक्ष नसायचं. आणि आज तसंच झालं. मग सुरेखा आली नव्हती आणि मंगल अस्वस्थ होती. 5 वाजले. पाखरं घरट्यातून बाहेर पडावी तशी मुलं वर्गातून बाहेर पडत गेली. आता आग्नेय कोपऱ्यात मंगल बसले होते आणि खुर्चीमध्ये पाटील मॅडम बसल्या होत्या. पाटीलबाईंना राहून राहून वाटत होतं, आज सुरेखा शाळेला का आली नाही. मंगल इकडे ये. आता वर्गात दोघीच होत्या. मंगल, सुरेखा का आली नाही ग? बाई, तुम्हाला सांगायचं तर अव तिचा हात सुजलाय आणि ती डबा घेऊन का जाते माहीत आहे तुम्हाला? का? तिची आई बाळण झाली आहे, तिच्या घरात काही खायला नाही, तिचा बाप दारू पिऊन घरातच पडलाय, ते झोपलाय, उठत नाही, त्या दोघीसनी खायला काय नसतंय, मग बाळाला दूध तर कुठलं व? म्हणून सुरेखा दुपारचा डबा घेऊन जाते, घासघासभर खात्यात, तेव्हा तिच्या आईला बाळाला दूध मिळतं या. आणि तुम्ही मारलंसा, हात सुजलाया, नाही आज आली ती. बाई कळवळल्या, आपण काहीतरी चूक केली असं त्यांना वाटू लागलं. मग त्या म्हणाल्या, बाळा का माझी तरी काय चूक ग? सरकारचा नियम आहे, मुलांनी खिचडी वर्गातच खावी, घरी नेऊ नये. हे तुमचं बरोबर आहे, पण त्यांच्या घरातच काय खायला नाही. मग आज आपण तिच्या घरी जाऊ, चल. पाटील मॅडम उठल्या आणि त्यांच्या पुढं काल वाचलेली बातमी डोळ्यासमोर आली. जिल्ह्याच्या ठिकाणी एका शाळेमध्ये पोषण आहारामध्ये भ्रष्टाचार केलेल्या बातमीचा उल्लेख होता आणि मुख्याध्यापकांना जबाबदार धरलं होतं. पाटीलबाई मनात म्हणाल्या, हे अशी भ्रष्टाचार करणारी मंडळी कुठं आणि एका वेळची भूक भागणारी ही माझी सुरेखा आणि मंगल कुठं. मंगल आणि पाटील मॅडम सुरेखाच्या घरी आल्या.
तुम्ही आलासा? या या, सुरेखाची आई म्हणाली. बसायला त्यांना अंतरलं. बाई खाली बसल्या. तोपर्यंत सुरेखा पाण्याचा तांब्या घेऊन आल्या. पाण्याचा तांब्या खाली ठेवला. तोच हात बाईने धरला आणि हातात बघितलं. हात सुजला होता, लालभडक झाला होता. तोपर्यंत सुरेखाची आई म्हणाली, रात्रीच्या डोसकं दुखतंय म्हणत्या, ताप आलाया म्हणून शाळेला आली नाही हो, म्हणूनच मी आलो होतो चौकशी करायला. बाई अपराधी मनानं म्हणाल्या. पण बाईच्याही लक्षात आलं, आज सुरेखा डोकं दुखतंय, अंगात ताप आहे म्हणून नाही आली, तिचा हात सुजला होता, तिला कणकणी आली होती. पण बाईने आपल्याला शिक्षा केली हे मात्र तिने घरी सांगितलं नव्हतं. तिने बाजूला बघितलं, मॅडमने बाजूला बघितलं. सुरेखाचा बाप शंकर दारू पिऊन आडवा झाला होता, तिथंच झोपला होता. तोपर्यंत मंगलची आई मंगल का आली नाही म्हणून तिला शोधत सुरेखाच्या घरी आली. तुम्ही बी आलाय सावी बाई? होय आलो. आज सुरेखा शाळेला आली नव्हती. अहो कसं येईल, ही बाळंतीण घरात, ह्यो नवरा असा दारू पिऊन सगळ्या संसाराची खिचडी केली त्यानं. रोजगार केल्याशिवाय पोटाला मिळेना, मग काय करायचं सांगा की. तोपर्यंत सुरेखाची आई म्हणाली, होय अव दिसात पडोस तोवर मी रोजगारला जात होतो, पोरांच्या पोटासनी घालत होतो, आता काय करायचं सांगा की. काल परवा बारसं झालं, ह्या दिवाण साहेबांनीच बाळ पाळण्यात घातलं, कुठलं आलंय बारसं? ही पोरगी खिचडी आणते, निदान एका वेळची भूक तरी भागते. बाई कळवळल्या. त्यांनी पर्समध्ये हात घातला, 50ची नोट काढली आणि सुरेखाकडे देत म्हणाले, ठेवा असू द्या. सुरेखाची आई म्हणाले, नक गरीबा उपकार करू नका सर, कशाला होते, आमचं असेल तसं आम्ही बघू, नको नको, काहीतरी आणा जावा, आणू द्यात, घे ठेवून. मंगलची आई म्हणाली, अहो काल मी मापटेवर तांदूळ दिलं तवा घरात भात शिजला, निदान अर्ध्या वेळची एका वेळची रसना भूक तरी त्या खिचडीनं भागते. त्या दोघी बोलत होत्या, बाई कळवळत होत्या. थोडा थोडा वेळ थांबून बाई उठल्या.
तशी मंगलची आई म्हणाली, ए ते घे रे शंकरा 50 रुपये आणि जा दुकानात काहीतरी आण जा पोटाला, नाहीतर हे बघ माझी शेळी चांगली आहे, दुसऱ्या येताची गाभणी आहे, ती सांभाळ अर्धलीनं, शारा चांगला वाघ, पोराबाळांच्याकडं बघ, लोकांच्या नादाला लागून संसाराची खिचडी केलीस. झोलं देतच शंकर उठला, 50ची नोट घेतली आणि घरातून बाहेर पडला. बाई निघाल्या. जाता जाता मंगलची आई म्हणाली, मंगल सुरेखाला बरोबर घे काय, आणि तू घरात थांब, चल मी गिरणीतनं पिठाचा डबा घेऊन येतो, संध्याकाळापुरतं भाकरीचे पीठ देतो मी. सुरेखा चल ग. सुरेखाला घेऊन मंगल आणि मंगलची आई आपल्या घरी निघाल्या. हातात भांडे घेऊन सुरेखा चालले होते. बाई आपल्या वाटेनं आपल्या घरी निघून गेल्या आणि शंकर 50ची नोट घेऊन कोपऱ्यावर आला. दुकानाच्या बाजूने निघाला. किराणा मालातून तो काहीतरी साहित्य सामान आणणार होता. तोपर्यंत त्याचा दोस्त रामा पुढनं झोकांड्या खातच आला. त्याच्या खांद्यावर त्यानं हात टाकला. त्याच्या हातात त्याला 50ची नोट दिसली. तो चेकाळला आणि मग शंकर नाही भक्कन रामाच्या तोंडचा दारूचा वास आला. त्याला कैफ चढला आणि मग किराणा मालाच्या दुकानाचं एका बाजूला आणि त्यांची पावलं वळली दारूच्या दुकानाच्या दुसऱ्या बाजूला. ती दोघं दारूच्या दुकानाकडे निघाली. इकडे सुरेखा मंगलच्या घरी गेली. मंगलच्या आईनं पातेल्यात चारसा भाकरीचं पीठ दिलं. ती घेऊन येत होती आणि येता येता सुरेखाच्या मनात विचार आला, बरं झाले बाई घरापातूर आल्या, आता उद्या कवा बी मी खिचडी घेऊन आलो तर बाई मला शिक्षा करणार नाहीत. तिच्या चेहऱ्यावर सुकलेल्या फुलावर पाण्याचा शितोडा मारावा आणि त्या फुलाचं ताजेपण दिसावं तसा चेहरा फुलला होता. भांड सावरत ती येत होती. आली आली गल्लीच्या तोंडाला आले तर शंकर जगतापाच्या घरातलं कुत्रं भा करून भुकलं. लाक्कन सुरेखा हल्ले, पुढंच पळू लागले, अडखळले आणि ठेचकाळले आणि धाडकन कोसळले. हातातलं भांड कधी निसटून पडलं आणि साऱ्या रस्त्यावर पीठ कधी झालं हे तिचं तिलाच कळलं नाही. खिचडीचा प्रश्न सुटता सुटत नाही आणि हे मात्र खरं. धन्यवाद.